आईला कुठं असन गड्या आपली गॅस ते सोंड्या पिल्या नाण्या. आईला कुठं असतील काय ना, आता त्यांना हुडकीतच. त्यांच्या बापानी कसे नाव ठेवले असते काय नु. एकाचं नाव सोंड्या, एकाचं नाव नाण्या आणि एकाचं नाव पिल्या. नाही त्यांना सापडल्याशिवाय घरीच नाही येत. सोंड्या, सोंड्या इकडे ये. सोंड्या, अ सोंड्या, सोंड्या इकडे ये, सोंड्या कुठं आहे सोंड्या? सांड, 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 सांड. कुठं येतो? मला वाटलं सांडच आहे. चल आपल्या वर्गणी मागायला जायचंय.
चल.
पिल्या नाण्या कुठे येत?
गेले असते कुत्रे मारायला.
चल मग त्यांना हुडकू. टक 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 ते येडे फुकणे तिकडून पळत आले तर. कुठे गेले रे कुत्रे मारायला?
आप्पाच्या पेरूच्या बागात पेरू आणायला.
चला आपण तिथं बसून पेरू खाऊ.
चला.
काय बाबा चला.
कोणी घेऊन आलो, घेऊन आलो गेलो असतो तर पेरू किती आणले असते. हा तेच ना राव, पेरूच्या पेरूने काय म्हणाले, आप्पाकडे लय पैसा आहे.
आणि सगळं गप्पा नका आणू दे ना आम्हाला भावा. धर रे तुला. अरे आज गणपती बसायचे, आपल्याला लय काम आहे, डेकोरेशन करायचंय, गणपती आणायचा आहे, वर्गणी मागायची. कोणाकडे आहेत का पैसे?
नाही.
नाही नाही नाही.
तुझ्याकडं? तुझ्याकडं? आपण वर्गणी मागू.
हा पहिलं कोणाच्या घरी जायचं?
पहिले आप्पांच्या घरी जाऊ.
हा आप्पाच्या घरी जायचं. चला
आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
चला आप्पाच्या इथं.
तिथं.
आप्पाचं कुत्र तर नाही ना? लय डेंजर आहे बोल, वाचकाच तोडी तो.
अरे आप्पाचा विषयच तसा आहे बाबा.
हा.
अरे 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 पाडे नाण्या, तुला अक्कल आहे का नाही काही? आम्हाला पाडून दिलं. आईला काय ते आप्पाच्या मिरच्या आणि ते राव एवढ्या. अरे ते पोती तर बघ किती तिथं.
अरे ते आप तू म्हणलाच होता आप्पाचा विषयच लय खोल आहे.
आईला कोणतरी आलंय वाटतं. अरे सकाळ सकाळी ना लोक लय वाटत. त्याला एक गेट उघडा ना बाया.
इकडं होय मागं, होय, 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 होय. कशाला आला रे पोरांनो?
वर्गणी मागायला.
किती अंदाजी वर्गणी?
या 1000 रुपये.
1000 रुपये.
1000 रुपये?
हा आप्पा.
थांबा आलो घेऊन. पोरांनी कोपरी ठेवली होती, नाही आलो घरातून घेऊन.
आईला आता आपली आहे ना मेजवानी झाली राव. आईला आपण गणपती वरून गणपती बसून आपल्याला पैसे मिळवतो.
गुडघा आले दुखत आहे. धरा पोरांनो, थांबा मला बसतो मग देतो तुम्हाला. I, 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 I.
आपण तुमचे लेकर सून कुठे आहेत हो?
अरे अमेरिकेला येत तेव्हा काल 70 लाखाची गाडी पाठवली अमेरिकेवरून माझ्या पोरांनी.
भारी
हो, आपाचा विषय लय फुले.
भारी, तुम्ही लय पैसे वाले राव.
गाडी बघितली का तुम्ही कशी दिसते?
मग आप्पाच्या मिरची तर वापर आहेत का?
एकदम झलकच भाऊ.
हा
नुसतं शेतीचा पैसा येतोय, पण हे बघ अमेरिकेवरून ही गाडी म्हणजे काय सोपं आहे का तुम्हाला? सोपं वाटलं का ती गाडी?
किती हजाराला घेतली आप्पा?
अरे 70 लाखाची.
लाखाचे आप्पा.
हा, नाद नाही करायचं आप्पाच.
अयो
आपाचा विषय लय फुले.
हम्म.
आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाच घरात नाही.
पैसे किती वाजतेत बाबू.
आप्पा बघा अरे
आप्पाचा विषय पैसे पैसे बघ किती
आप्पाले पैसे देतात काय ना आता?
अख्खं मंडळाचं नियोजन आहे.
अख्ख्या मंडळाचं नियोजन आहे.
मंडळाचं नियोजन. आईला नाण्या यंदा आपली मजाच गाड्या आपण नोटाच काढीत येत.
नोटाचा नुसता आवाजच येतोय.
तेच ना, काय काय नोटाचा आवाज आहे. तेच राव.
इकडे रे.
आप्पाले पैसे देतो काय आता?
दे आप्पा.
धरा पोरांनो.
अहो
अयो, आप्पा एवढे पैसे असं असतं का? काय आप्पाची वरांगी होय. आम्ही एवढ्या गोण्यांतून बघितलं, म्हणलं आप्पा तुम्ही लई असता, मग तुम्ही 10 रुपये दिले फक्त.
हा
ए घ्यायचे असले तर घ्या, नाही तर नाही का.
जरा आप्पा तुमचे पैसे.
नको नको, भवानीच्या टायमाला नाही नको, चला तेवढंच
हा चला.
चला.
चला चला.
पोर आहे असे काय बाबा, 17-12 वर्गाने वागायला. हम्म. उठला उठला उठला. आया लाईट नाही बाय, जाऊ दे आता निवांत बसतो. I I I.
तो वाटलं आप्पा इतकं चिरगुट चांगला असेल.
तेच ना राव, 10 रुपये काढून देतोय तो.
बघ ना.
आप्पाले चिंगूस आहे.
आता आपण काय करू, आप्पाच्या हिरो होंडाचं स्टारच पळून
हा 70 लाखाच्या गाडीचं त्याच्या
गाडीचं म्हणतो ना, लई हलकटच आहे तो.
चला
हलकटच आहे पक्क.
चला आपण त्याच्या गाडीचं टायर पळू आता.
चला.
चला.
मला माहिती नाही, टायर चाललंय म्हणा.
हा ते म्हणत आप्पाची गाडी लय महागाची. आप्पा म्हणतात 70.
काल आप्पा म्हणतो त्याला डांगऱ्या म्हण, आपण याच्या गाडीचं टायरच पळू.
घ्या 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 टायर काढून घ्या. निघा ना निघा ना निघा ना. गाडीचं टायर
लय गरम होते. आईला काल पोरांनी पैसे पण पाठवले होते, बँकेत टाकून येतो. I, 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 I. पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला.
कुठे ती गाडी आपली?
माझ्या टार्झनचं टायर कोणी काढलं? त्या नक्की त्या शांतारांनीच काढलं असेल.
दाखव.
आपा इधर अकेले पूरा मार्केट होता है, समझ नहीं आ रहा फिर भी समझ. आपा इधर अकेले पूरा मार्केट होता है, समझ नहीं आ रहा फिर भी समझ, समझ नहीं आ रहा फिर भी समझ.
तरी पुरी
टायर दिलं म्हणा. बस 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 बस.
कोणाचं आहे रे?
अरे पाटलाचा बाग आहे त्यो.
पाटलाकडे पैसे हा.
हा, पाटील आपल्याला चांगले पैसे देतोय. त्या डांगरीने तर काय नाही दिली.
चला मग पाटलाकडे जाऊ.
हा चला पाटलाकडे जाऊ वर्गणी मागायला.
पाटील, पाटील, पाटील,
पाटील, अ पाटील बाहेर या. आले आले
ए पोरांनो,
वर्गणी बाहेर या.
पाटला.
धरा पोरांनो तुमच्या असतील.
वर्गणी.
अरे ती काय बघू दे एक मिनिट आता. अरे ते आपल्या बघू मागं देताना खूप असे
पाटलाने बघू. पैसे
मी गणपती आणतो, तुम्ही थांबा राव.
नाही नाही तिकडे पैसे नाही नाही तिकडे पैसे
अरे नाही मी गणपती
नाही नाही जायचं आता सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी जायचं.
गणपती आणायला सगळ्यांनी गणपती नाही का
उरलेले पैसे काय?
सगळ्यांनी जायचं.
गणपती
चला गणपती आणू आपण. चल ना लवकर.
चल इकडे चल माये. चला आपण सगळे चला गणपती आणायला. गणपती असं
आईला पाटला लय पैसे दिले राव आपल्याला. चला आपण गणपती आणू.
ओय पोरांनो, कुठे चालले?
गणपती आणायला.
आईला थांबा, मी पण येतो. धराई माई वरांनी.
बर बर चला चला पाटलाची चला आपल्या वर गणपती आणू आपण.
चला मग, चला मग. तुम्ही ढोल लागलेत नाही मग आता आपण गणपती घेऊन आलो.